नमस्कार, मी Sharad Ponkshe. गेली जवळजवळ 50 वर्ष मी मुंबईमध्ये राहतो. या 50 वर्षामध्ये बदलत गेलेली मुंबई मला बघायला मिळाली. आमच्या पिढीने सर्वात जास्त त्रास सहन केला, म्हणजे विकासासाठी मुंबईची जी कामं काढली जातात, रस्ते, पूल वगैरे वगैरे, आमचं अख्खं आयुष्य सदैव कुठं ना कुठेतरी काहीतरी बांधकामच सुरू होतं. त्यामुळं ट्रॅफिक जाम आणि या सगळ्यामध्ये आमच्या पिढीने काही हरकत नाही, त्याच्याबद्दल माझी तक्रार नाही. विकास शहरांचा, देशाचा जर व्हायला हवा असेल तर मग त्रास सहन करायला पाहिजे. पण हे सगळं होत असताना, डोळ्यासमोर घडत असताना मला हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचं एक वाक्य आठवतं. ते असं म्हणाले होते की 94-95च्या काळामध्ये एका भाषणामध्ये ते असं म्हणाले होते. मला त्यांची भाषणं भयंकर आवडायची. मी त्यांचा फॉलोअर होतो. मी त्यांच्या सगळ्या शिवाजी पार्कातल्या भाषणांना जायचो. ते असं म्हणाले होते की मुंबईमधल्या येणाऱ्या लोंढे आता थांबवले पाहिजेत. हे काहीतरी 94-95 साली बाळासाहेब असं म्हणाले होते की 94-95च्या नंतर येणाऱ्या लोकांना मुंबईमध्ये आता घेऊ नका, कारण एक दिवस ही मुंबई फुटेल. आता मुंबईला असं वाढायला जागा राहिलेली नाही, ती आता अशी वाढायला लागली आहे. असं वाढायला जागा नाही कारण चारी बाजूला समुद्र आहे. मुळातच 7 बेटं ती ब्रिटिशांनी एकमेकांमध्ये भरती करून त्याला मुंबई नावाचं एक शहर बनवलं गेलं मोठं. आणि नंतर मग बँड्रापर्यंत ती 7 बेटं आणि त्याच्या पुढचं आता उपनगर वाढत वाढत ते पार पालघरपर्यंत जाऊन पोहोचलेलं आहे आणि इकडे पार डोंबिवली आणि बदलापूर आणि इथपर्यंत जाऊन पोहोचलेलं आहे. तर भयानक डोक्यामध्ये विचार येतात की चारी बाजूला समुद्र आहे, सगळी बेटांच्या मध्ये भराव घालून ही मुंबई मोठी केलेली आहे. आणि आता ज्या पद्धतीने मुंबईमध्ये जे टॉवर्स उभे राहतात ते टॉवर्स बघून भयानक भीती वाटते. खरंच सांगतो, हे कुठे थांबणार आहे? म्हणजे एकाही राजकीय नेत्याला, एकाही राजकीय पक्षाला असं कधी वाटत नाही का की फक्त विकासाची कामं करणं हा एकमेव उपाय नाही आहे मुंबई, पुणे अशा शहरांमधला. सगळ्यात मोठा उपाय आहे तो या शहरामध्ये येणारे लोंढे थांबवणं, हा त्याच्यावरचा उपाय आहे. शेवटी प्रत्येक शहराची, प्रत्येक राज्याची आणि प्रत्येक देशाची संसाधनं पुरवण्याची एक क्षमता असते. समाज, लोक एकत्र राहतात, त्यांना अन्न, वस्त्र, निवारा, पाणी आणि सगळ्या सोयीसुविधा म्हणजे वीज, चांगली घरं, चांगले रस्ते, चांगले फुटपाथ, सगळ्या प्रकारच्या सुखसोयी, चांगली मार्केट्स, चांगलं भाजी मार्केट, चांगले मॉल्स, असे सगळ्या गोष्टी असतात. या सगळ्या गोष्टींमधून विचार करायला. आणि हे सगळं शेवटी कुठेतरी फुटणार आहे हो. हे कधी थांबणार आहे? कोणीच विचार करत नाही. तुम्ही किती 60-60 मजल्यापर्यंत इमारती गेल्या, त्याला स्काय पार्क वगैरे अशी काय काय नावं दिली जातात. दडपण येतं. 35-40व्या मजल्यावरच्या खिडकीतून बघताना भीती वाटते. खरं सांगतो, मराठीत एक चांगला शब्द आहे, फाटते खाली बघताना. ही भयाण मुंबई, हे पुणं सुद्धा आता तशाच त्याच मार्गावरती आहे. ह्याच्यावर काही उपाय नाही का शोधून काढता येणार? ही लोकसंख्या मुंबई पुण्यासारख्या शहरामध्ये जो उठतो तो संपूर्ण सगळेजण मुंबई पुण्यातच येतात हो. हे कुठेतरी थांबवायला नको का? काय बाळासाहेबांची दूरदृष्टी असेल. 95 का 94 साली ते म्हणाले होते की आता मुंबईतले लोंढे थांबवण्याची गरज आहे. ते तर तेव्हा असंही म्हणाले होते की 95 आधीच्या झोपडपट्ट्या नक्की करा, त्याच्यानंतर आता एकही झोपडी होऊ देऊ नका. आज तागायत झोपड्या नव्याने बांधल्या जातात, त्या काही काळ होतात, मग तिथले काहीतरी आमदार खासदार केवळ मतपेट्यांच्या राजकारणासाठी त्या झोपड्यांमध्ये राहणाऱ्या अनधिकृत लोकांना अधिकृत बनवतात, त्यांना आधार कार्ड दिली जातात, त्यांना मीटर दिले, इलेक्ट्रिकचे मीटर बसवले जातात. का असं विचार येत नाही कुठल्याही राजकीय पक्षाच्या मनामध्ये की हे सगळं थांबवायला पाहिजे कुठेतरी? कसं पुरवणार आहोत आपण? कचरापेट्टीचं नियोजन कसं करणार आहोत? पाणी कसं पुरवणार आहोत? ही गटारं खालचे अंडर, आणि शेवटी खाली खोदणार तरी किती? आता बँड्रापासून नरिमन पॉईंटपर्यंत संपूर्ण अंडरग्राऊंड मेट्रो, मला भीती वाटते त्या अंडरग्राऊंड मेट्रोच्या काही अंतरावर समुद्राचं पाणी आहे. तो कालापत्र सिनेमा आठवतो मला. कुदळ मारता मारता एक एक थेंब यायला सुरुवात झाली आणि काय झालं त्या सिनेमामध्ये बघितलं ना तुम्ही? कधीतरी या मुंबईचं असं काहीतरी होऊ शकतं. 3 का 3.5 कोटीच्या वर गेली मुंबई गेल्या 25 वर्षात. आमच्या पिढीच्या डोळ्यासमोर 1 कोटीवरनं 3 कोटीच्या पुढे जाऊन पोचलो. देशाची तीच अवस्था आहे. म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी जेव्हा 2014ला निवडून आले त्यांच्या सभेमध्ये 125 करोड भारतीय असा उल्लेख असायचा. आता तो 140 करोड भारतीय. मग हे 125 करोड ते 140 करोड, हे जे 15 करोड वाढले, हे काय? आपण परदेशामध्ये जातो, परदेशामधलं सगळं बघतो तेव्हा आपल्याला अद्भुत वाटतं, कसं सुंदर नियोजन आहे इथे सगळ्या. युरोपामध्ये आम्ही फिरतो, ते कशाला, एक मुस्लिम कंट्री दुबई आपल्या जवळची, UAE म्हणतात त्याला, तिथे काय सुंदर आहे. पण हे सगळं कशामुळं ते करू शकतात? कारण तुमच्या लोकसंख्येवर प्रचंड कंट्रोल आहे त्यांचा. एकट्या मुंबईच्या अर्धी लोकसंख्या अख्ख्या जपान राष्ट्राची आहे.
अख्खी अमेरिका आणि भारत म्हणजे काय, आपल्यापेक्षा जवळजवळ दुप्पट तिप्पट जमीन आहे, म्हणजे क्षेत्रफळ आहे अमेरिकेचं, आणि माणसं आपल्या एक चतुर्थांश असतील. त्यामुळे ते सगळ्यांना सगळं पुरवू शकतात, शिस्त लावू शकतात. कशी हे 140 ही जी काय पिसाटल्यासारखी, आणि त्याच्यामध्ये मुस्लिम म्हणजे मुसलमानांची तर लोकसंख्या ज्या पद्धतीने वाढते आहे, माझ्या वाचनामध्ये आलं होतं की 1947 साली जे मुसलमान इथे राहिले काँग्रेसच्या कृपेनं ते 3 करोड होते. आज त्याचे 78 वर्षात 30 करोड झाले. 78 वर्षात किती वाढले? 10%. आणि त्यांची जेव्हा लोकसंख्या वाढते तेव्हा काय घडतं? आता काही महिन्यांपूर्वी आपण बांगलादेशमध्ये पाहिलं, बघितलं ना, हे घडतं. माझ्या राजकीय राजकारण करणाऱ्या सर्व राजकीय पक्षाच्या नेतृत्वांना कळकळीची विनंती आहे, हे मुंबई पुण्यासारखे शहरातले लोंढे आता थांबवा. थांबवण्याची फार गरज आहे. हे फुटेल, ही मुंबई फुटेल एक दिवस. असं वाढणं बंद झालं, असंही वाढणं आता बंद होणार. अहो 60 मजल्याच्या वर नाही ना बांधू शकत आपण. काय काय माहीत नाही, बांधतीलही. दुबईमध्ये एकच टॉवर आहे, तो काय 150 का काय मजल्यांचा. आमच्याकडे आता असे हळूहळू 60पर्यंत गेलो आपण. 5 आणि 6 मजले, 7 मजली इमारत म्हणजे माझ्या लहानपणी शाळेत असताना 7 मजली इमारत असं व्हायचं. आता 7 मजली हे फालतू झालं. आता 70 मजली इमारत, डोळे भिरभिरतात नुसतं बघताना. त्या वरच्या मजल्यावरचा माणूस कसा कसं काय होत असेल? किती विश्वास ठेवणार तुम्ही या सगळ्या टेक्नॉलॉजीवर? एकावर एक असे ब्रिज, अंधेरीला रस्त्याचा ब्रिज, त्याच्यावर मेट्रोचा ब्रिज, आता अजून एखाद काही वर्षांनी त्याच्यावर अजून एखादा ब्रिज येईल. ते झालंच, त्याच्या परत खालनं खोदायला सुरुवात केली आहे, खालून मेट्रो सुरू झाली आहे. खालून खोदून माणसं घुसली, वर माणसं घुसली, इकडं घुसायला झालं म्हणजे असंख्य समुद्रकिनारे भर टाकून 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 वाढवून वाढवून वाढवून, अरे कुठे कुठे जाणार आहे हे? लक्ष द्या ह्याच्याकडे. बाळासाहेबांसारखी माणसं आता नाही आहेत सांगायला, सत्तेत पण नाही आहेत. 95 साली, 95, 2005, 2015, 2025, 30 वर्ष झाली. 30 वर्षापूर्वी हा मुंबई आणि पुण्यासारख्या शहरांना लोंढे जे बाहेरून येतात ना, त्याचा धोका बाळासाहेबांनी सांगितला होता.
हे भयानक आहे, हे भयानक आहे. हे थांबलं पाहिजे, हे थांबलं पाहिजे. ह्याचा जाती धर्माशी काही संबंध नाही आहे. तर गाढवासारख्या खाली मी ब्राह्मण आहे म्हणून वाटेल त्या कॉमेंट्स करू नका, आणि केलात तर मी तुम्हाला विचारत नाही. हा प्रश्न आहे, हा सर्वांचा प्रश्न आहे, इथं राहणाऱ्या प्रत्येक नागरिकाचा हा प्रश्न आहे. हे थांबलं पाहिजे कुठेतरी. नुसत्या सोसायट्यावर मोठमोठ्या इमारती आणि हे असं नाही आहे. हो, किती रस्ते करणार, किती फ्लायओव्हर्स बांधणार, किती नॉनस्टॉप जाणारे रस्ते बांधणार, काय काय करणार तुम्ही, किती मेट्रो बांधणार. हे सगळं छान आहे, हे विकास खूप छान घडतोय, पण हे शेवटी कुठेतरी थांबलं पाहिजे. ही भयानक वाढणारी लोकसंख्या थांबली पाहिजे. मुंबई पुण्यासारख्या शहरामध्ये येणारे लोंढे थांबले पाहिजेत, ते सोडा, भारतामध्ये येणारे लोंढे थांबले पाहिजेत. कोण येते भारतामध्ये बाहेरून? 78 वर्ष 3 करोडचे 30 करोड होतात मुसलमान, आणि हिंदूंची टक्केवारी मात्र कमी होते. आणि तेच पाकिस्तानामध्ये 15% हिंदू होते 47ला, ते मात्र 1%वर आले. या सगळ्याचा आपण कुठेतरी विचार राजकीय नेत्यांनीच करायला पाहिजे ना. आम्ही नाही करू शकत. आम्ही करतो हे असे व्हिडिओ करणार, ह्याच्या पलीकडे आम्ही काय करू शकतो? ह्याच्या पलीकडे आम्ही काही करू शकत नाही. सगळ्या राजकीय नेत्यांनो, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सगळे सगळे विरोधी, सगळे कधीतरी काहीतरी कुठल्या तरी एका गोष्टीवर एकत्र या. यांनी हो म्हटलं की त्यांनी नाही म्हणायचं, त्यांनी नाही म्हटलं की यांनी हो म्हणायचं. अरे काय, थांबा, हे थांबवा. हे माझी मुंबई, माझं पुणं, माझं महाराष्ट्र, माझं भारत वाचवायला पाहिजे. कोणीतरी हा व्हिडिओ पोचवा मुख्यमंत्र्यांपर्यंत, पंतप्रधानांपर्यंत. ही लोकसंख्या थांबली पाहिजे भारतातली. हे नाही पुरे पडू शकणार आपण. 140 करोड काय? किती 100 करोड 78 वर्षात 100 करोड माणसं वाढली. सगळे देश शहाणे झाले हो, भारत कधी शहाणा होणार आहे? जात आणि धर्माच्या पलीकडे आपण जातच नाही हो, जातच नाही. खूप दिवसांपासून यावर काहीतरी बोलायचं होतं, आज वेळ मिळाला. विचार करा. धन्यवाद.